कशी वाटली फिल्म?
मला प्रलय पिक्चर खूप छान वाटला आणि खूप आवडला. आता जे चाललेलं आहे मुलींच्या वरती, त्याच्याबद्दल इतकं काही त्यात घडण्यासारखं आहे मुलींनी आणि मुलांनी पण, तर खूप छान वाटलं, अगदी मस्त वाटलं.
Thank you.
मस्त आहे पिक्चर, एक नंबर पिक्चर आहे. मेसेज खूप छान दिलाय हा आणि खरंच अं, त्याच्यामध्ये काही खूप काही शिकण्यासारखं आहे. खरंच मस्त आहे.
मूवी खूप छान घेतलाय. अं, त्याच्यात म्हणजे दाखवलं ना वडिलांनी शेवटपर्यंत कसा लढा दिला. खरं प्रत्येक वडिलांना असा लढा देण्यापेक्षा शासनानं पण या मूवी मधून काहीतरी बघून न्यायव्यवस्था तशी करणं गरजेचं आहे आणि आजच्या पिढीनं सुद्धा असं होऊ नये हे बघणं गरजेचं आहे. विषय सुंदर आहे. पूर्ण टीमनं खूप छान ऍक्टिंग केली आहे. खूप छान विषय मांडलाय. खूप मस्त. प्रलय महाराष्ट्रात नक्की प्रलय आणेल.
मस्त आहे मूवी. पूर्ण पिक्चर संपेपर्यंत बोर झालेलं नाहीये. आणि कसं अं, म्हणजे पुढे काय, कोण केलाय, कोण केलाय, कोण, हे सगळं म्हणजे ना पूर्णपर्यंत शेवटपर्यंत माहिती नव्हतं ना, त्यामुळं जरा एक्साइटमेंट होती. मस्त केलंय, गार गार एकदम.
झाला प्रलय.
तर प्राचार्य साहेब, तुम्हाला मूवी कसा वाटला जरा सांगा.
मस्त आहे, छान आहे मूवी.
छान आहे.
जे कलियुगात घडते ना त्याच्यावर पिक्चर आहे. संतोष सरांचं काम एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, मस्त वाटलाय मॅडम.
मेसेज खूप छान आहे. सगळ्यात छान.
छान आहे,
छान, खूप. संतोष सरांचं काम, सगळ्यांचं काम छान आहे. एक नंबर.
कोणाची ऍक्टिंग आवडली मला? तुमची ऍक्टिंग आवडली? आवडली ना?
छान झाली ना? खूप सुंदर. बोला, महाराष्ट्र गाजवेल. जबरदस्त आहे पिक्चर.
जबरदस्त मूवी आहे प्रलय आणि महाराष्ट्रातल्या चाललेल्या या सध्याच्या घटनेवर तरी हा सामाजिक संदेश देणारा प- चित्रपट आहे. फुल ऍक्शन मूवी आहे. लव्ह स्टोरी अत्यंत चांगली आहे. दिग्दर्शक, कलाकार अत्यंत अ, आपले कोल्हापुरातले कलाकार आहेत, नवीन कलाकार आहेत देखील, तरी देखील अ, अत्यंत चांगली अ, त्यांनी भूमिका निभावलेली आहे आणि सामाजिक जीवनातला अ, एक प्रश्न मांडणारा महाराष्ट्रातला अ, प्रलय नावाचा चित्रपट अ, मस्त झालेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.